धरणगाव शहरात डॉक्टर हेडगेवार नगर येथे एकोणावीस कोटीच्या पाणी पुरवठा योजनेचे पालकमंत्री व मदत पुनर्वसन मंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन. दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी डॉक्टर हेडगेवार नगर येथे पाण्याच्या टंचाई कायमस्वरूपी दूर होण्यासाठी मंजूर केलेली एकोणावीस कोटींची पाणीपुरवठा योजनेच्या पाण्याचा स्रोत हा बारा किलोमीटर अंतरावरील अंजनी धरणावरून घेण्यात आला असून बारा किलोमीटरच्या मोठ्या पाईपलाईनसह गाव अंतर्गत पाईपलाईन, जलकुंभ व अनुषंगिक बाबींचा समावेश आहे. या योजनेचे तसेच पर्यटन योजनेअंतर्गत दोन कोटीच्या जळगाव रोड ते क्रांतिकारी ख्वाजाजी नाईक स्मृती स्थळाकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन पालकमंत्री गुलाबराव पाटील व मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते जल्लोषात करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात उपसरपंच चंदन पाटील यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मंजुरी केलेल्या एकोणीस कोटी पाणीपुरवठा योजनेच्या सविस्तर माहिती विशद केली. सूत्रसंचलन माजी नगरसेवक अभिजित पाटील यांनी तर आभार भाजपच्या तालुका महिला सरचिटणीस दीक्षा गायकवाड यांनी मानले. यांची होती प्रमुख उपस्थिती. पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जिल्हा प्रमुख निलेश पाटील, प्रांत कार्यवाहक आर एन महाजन सर, ज्येष्ठ नेते डी जी पाटील, हेडगेवार नगर सरपंच सविता सोनवणे, धनराज सोनवणे, उपसरपंच चंदन पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते सुभाष अण्णा पाटील, माजी सभापती पी सी आबा पाटील, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष संजय पवार, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रोहित निकम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख पी एम पाटील, शेखर अत्तरदे, तालुका प्रमुख डी ओ पाटील, जिजाबाई पाटील, भुसावळचे उद्योजक मनोज बियानी, रोनक बियानी, पियुष बियानी, राजू पारिक, शिरीष बयास, भीमराव पाटील, भानुदास विसावे, कमलेश तिवारी, पप्पू भावे, मोहन पाटील, विलास महाजन, दिलीप महाजन, कन्हैया रायपूरकर, सेवा निवृत्त D Y S P Pundalik Sapkale, Mangalatai Mahajan, Charushila Patil, Bharti Chaudhari, Rekha Patil, ग्रामपंचायत सदस्य संभाजी सोनोने, शीला देशमाने, स्वाती चौधरी, डॉक्टर हेडगेवार ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
या ठिकाणी हेडगेवार नगरमध्ये ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर जलजीवन मिशनची मागणी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केली होती. त्याच्या आधारावर एकोणीस कोटी रुपयाचं जलजीवनच्या मिशनचं काम आज या ठिकाणी सुरू होत आहे. जवळपास एक ते दीड वर्षाच्या अंतर्गतमध्ये या पाण्याची योजना पूर्ण होणार आहे. तीस वर्ष जी लोकसंख्या वाढेल ती आधारित पकडून ही योजना पूर्ण होते. पर हेड पंचावन्न लिटर पाणी देण्याचं अपेक्षित आहे आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल आणि या भागाची पाणी टंचाई दूर होईल. या पद्धतीने ही योजना सुरू झाली.